श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. प्रभू श्रीरामचंद्र की जय, महारुद्र हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ. काल आपण बघितलं, विश्वामित्रांच्या बरोबर मिथिला नगरी जाण्यासाठी श्रीराम रथारूढ झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर ऋषी पण आहेत. मिथिलेच्या अलीकडे 5 कोस कुशोपवनामध्ये सर्व ऋषी विश्रांतीसाठी थांबले असताना एका कोपऱ्यामध्ये एक अत्यंत उजाड असा आश्रम दिसला. तो श्रीरामांनी, हा आश्रम इतका उजाड का? इथं मनुष्यवस्ती नाही आहे, ओसाड वृक्ष, पशुपक्षी नाहीत की किडामुंगीही नाही. तेव्हा ऋषी पूर्वकथा सांगू लागले. हा गौतम आणि अहिल्याचा आश्रम आहे. इंद्रानं अहिल्याला फसवलं म्हणून गौतमाने दोघांनाही शाप दिला. तेव्हापासून हा आश्रम उजाड आहे. तेव्हा श्रीरामांनी, ही अहिल्या कोण? इंद्रानं हिला का छळलं? कृपया सर्व कथा मला सांगा, अशी विनंती केली. श्रीरामांचं वचन ऐकून विश्वामित्र म्हणाले की आता अहिल्योद्धाराची वेळ आली आहे. अहिल्या म्हणजे त्रैलोक्यातले उत्तमपण तिच्या ठाई एकवटलं होतं. स्वतःला ब्रह्माने ही कन्या निर्माण केली. तिचं <clears throat> अहिल्या, तीच अहिल्या ती अतिशय सुंदर आणि अत्यंत नाजूक होती की तिला चंद्रकिरणसुद्धा खुपत होते. तिचं लावण्य एवढं होतं की तिला पाहताना अत्यंत नेत्रसुख होत होतं. अशी कन्या उपवर झाल्यावर ब्रह्मदेवानं स्वयंवर मांडलं. सूर्य, चंद्र, वायू, वरुण, कुबेर इत्यादी दिग्गज लग्नासाठी तयार होते. तेव्हा ब्रह्मदेवाला विचार पडला की मी कोणता वर अहिल्यासाठी निश्चित करू? म्हणून त्यांनी एक युक्ती केली. 2 प्रहरी पृथ्वी प्रदक्षिणा जो कोणी पूर्ण करून येईल त्याला अहिल्याचं कन्यादान केलं जाईल. हे ब्रह्माचं वचन ऐकून इंद्र ऐरावत घेऊन, चंद्र मृगावर बसून, मेंढ्यावरती अग्नी आणि अनेक ऋषी सुरवर लगबगीने पृथ्वी प्रदक्षिणेला निघाले. गौतम ऋषी अनुष्ठानाला बसले आणि गायीच्या प्रसूतीच्या वेळेला त्यांनी गायीला त्रिवार प्रदक्षिणा घातली. उभयतोमुखी प्रदक्षिणा म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणे समान आहे हे जाणून ब्रह्मानं गौतमाला अहिल्याचं कन्यादान केलं. सर्वजण पृथ्वी प्रदक्षिणा करून परत आले. तो गौतमाला अहिल्याची प्राप्ती झाली होती. इंद्रानं ब्रह्माला कशा रीतीनं गौतमाला अहिल्या मिळाली तो ब्रह्माने वृत्तांत कथन केला. इंद्र आणि सर्वांनी वेदाचे वचन पाहिले, परंतु इंद्राला अतिशय संताप झाला आणि मी कधीतरी हिला मिळवीनच असा निश्चय करून परत गेला. ब्रह्मानं गौतमाला सांगितलं, इंद्राला अहिल्याची अभिलाषा आहे, तू सावध राहा. अनेक वर्षे संधीची वाट पाहत होता, पण अहिल्या अप्राप्यच राहिली. एके दिवशी पूर्ण खग्रास म्हणजे सूर्यग्रहण होतं. ग्रहण संपताच गौतम आणि अहिल्या दोघेही गंगास्नानाला गेले. अहिल्या ब्राह्मण भोजनासाठी स्वयंपाक करण्यासाठी म्हणून लवकर आश्रमामध्ये परत आली आणि गौतम स्वधर्म दान तर्पण करण्यासाठी म्हणून नदीवरच थांबले. तेव्हा ही संधी साधून इंद्र गौतमाचं रूप घेऊन आश्रमामध्ये आला आणि अहिल्याला फसवलं. इंद्र आणि अहिल्या एकांतात असतानाच गौतम ऋषी आश्रमामध्ये आले आणि त्यांना पाहून लपून राहिले. आपल्या पतीचं रूप घेऊन कोणी भलताच आपल्यासमोर आलेला आहे हे कळल्यावर अहिल्याला प्रचंड कोप आला. दुष्ट, पापी, चांडाळा असे <clears throat> निंद्यकर्म करणाऱ्या जा तुझे तोंड काळं कर आणि निघून जा. गौतमांनी तुला पाहिलं तर तुला दहन करून टाकतील. तू देवांचा देव, परदार कामासक्तीनं अधोगतीला जाशील. आता परत तुझे तोंड दाखवू नकोस. तेव्हा लाजून इंद्र बाहेर निघताना गौतमाने त्याला पाहिलं आणि अत्यंत कोपिष्ट होऊन त्याला शाप दिला. परदारी रमण होशील तर तुझे वृषण झडेल आणि परस्त्रीविषयी आसक्त मन ठेवशील तर संपूर्ण अंगाला भेगा पडतील. असं म्हणून गौतम आत आले. तो अहिल्या वस्त्रे सावरत होती. तू दुराचारी आहेस असं म्हणल्यावर अहिल्या म्हणाली, तो पतीचं म्हणजे गौतमाचं आपलंच रूप घेऊन आला. खरंच मला कळलं नाही. आणि पतीच्या आज्ञेचं उल्लंघन करणं म्हणजे अधःपतन आहे. पतीची इच्छा म्हणून मी स्वधर्माचरण केलं, परंतु जेव्हा तुझ्या लक्षात आलं तेव्हा माझे पती याच्या आत निघून जा असं इंद्राला म्हणालीस. त्या अर्थी त्याच्याबरोबर तू रमलीस आणि म्हणून अहिल्याला गौतमानी तू पाषाण महाशिळा होशील, तुला कोणीही पाहणार नाही, असे भूतेसुद्धा तुझा विटाळ मानतील आणि येथील वृक्षांनाही पानं, फुलं, फळं काही येणार नाहीत. आश्रमामध्ये कोणतेही प्राणी राहणार नाहीत आणि तुला कोणतीही छाया मिळणार नाही. तेव्हा अहिल्या म्हणाली, मी त्याला पतीच समजल्यामुळं मला दूषण लागलं आहे, कृपया मला शापमोचन करावं. तिचं दीन वचन ऐकून गौतमांना कळवळा आला आणि त्यांनी श्रीरामचरणांचा जेव्हा तुला स्पर्श होईल तेव्हा तुझा उद्धार होईल आणि शापातून मुक्ती मिळेल.
तोपर्यंत रामस्मरण करत राहावे. रामनामस्मरणानं सर्व पाप जळून जातील आणि रामनामस्मरणा इतकं दुसरं कोणतंच चांगलं प्रायश्चित्त नाही, असं म्हणून गौतम ऋषी पाठमोरे झाले आणि लगेचच अहिल्याची शिळा झाली आणि आश्रमाला अवकळा आली. अत्यंत रागानं गौतमानी शाप दिल्यानंतर गौतमानी पण पर्णकुटी सोडली आणि अनुताप झाला. आणि मग एवढा क्रोध कसा आला? अहिल्या इंद्राचं प्रेम असेल तर एकांतात असताना मला शांती का मिळाली नाही? आणि शाप देण्यापेक्षा मी शांतपणे का बाहेर पडलो नाही? वास्तविक सर्वांतर्यामी आत्मा एकच आहे, त्यामुळं भोगताही एकच आहे हे मी जाणतो. तरी इंद्राला पाहून मला क्रोध आला. माझ्या ज्ञानाला, विवेकाला क्रोधानं गिळलं. माझी स्त्री, माझे घर म्हणजे कामक्रोधाचं मंदिर आहे. इथं सर्व थोरांचा <clears throat> नाश झाला आणि मीही संपूर्ण नाडलो. गौतम पावन आहे आणि म्हणून त्रिजगतामध्ये ख्याती आहे, प्रसिद्ध आहे. पण विवेकाला आणि ज्ञानाला या क्रोधामुळे आचवलो. क्रोध हा परमार्थाला अतिशय बाधक आहे. क्रोधामुळे वैराग्याचा नाश होतो, योगाचा भंग होतो, सर्वांग अपवित्र होतं. क्रोध हा सर्वार्थानं घातक आहे हे मी पुराणामध्ये वाचलं आहे. क्रोध हा माझ्या जिव्हारी मर्मस्थानी बसला आहे. आता या क्रोधाची शांती करण्यासाठी मी तप करायला जात आहे, असं म्हणून हिमालयाच्या शिखरावरती, मेरू पर्वतावरती सिद्धाचरण लोकांच्यामध्ये अतिशय आदरपूर्वक अगाध निष्ठेने कामक्रोध शांत करण्याकरता निर्विकार होऊन तपाला बसले. इकडे इंद्राचे गौतमाच्या शापानं वृषण झडलं, सर्वांग भंगलं, चिरा पडल्या, झाल्या कर्माचा अतिशय पश्चाताप झाला. खंत वाटून अधोगतीला गेल्यामुळं आक्रोश करू लागला. तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिली नाही. त्यामुळं तो पक्ष्यांच्यात लपून बसला. देवऋषी सर्वजणांच्यापासून लपण्यासाठी आपले अमरमंडळ सोडून दिले आणि परिणाम असा झाला की मेघ उच्छृंखल झाले, पृथ्वीवरती फळं कमी येऊ लागली, मंद फळं झाली आणि सर्वांचं स्वधर्म खुंटलं. देव ऋषी शोधू लागले. बृहस्पतीनं इंद्राला सांगितले की गौतमांच्या पाशी जाऊन उशाप माग. इंद्रांचं उद्धरण करण्यासाठी म्हणून सर्व देव, ऋषी आणि इंद्र गौतमाजवळ आले. गौतमाला आधीच क्रोधामुळे अनुताप झाला होता आणि क्रोध निवारणार्थ त्यांनी तपस्याही चालू होती.
इंद्रालाही झाल्या गोष्टीचा फार पश्चाताप झाला होता. त्यामुळं मी इंद्राला पूर्वीपेक्षाही चांगलं करीन असे गौतम म्हणाला. त्यावेळी इंद्र मयूर वेशामध्ये होता. त्यामुळं उशाप मिळाल्यावर पिसे उभा राहून आनंदाने नाचू लागला. ज्या ज्या ठिकाणी त्याचे अंग भंग पावले होते तेथे ते त्याचे सुंदर सहस्रनयन झाले. इंद्रानं गौतमांची स्तुती केली. तुम्ही पुरुषामध्ये पुरुषोत्तम असून तुमचा अगाध महिमा आहे. तुम्ही मला शाप दिला नसून माझाच कर्मभोग मी भोगला आणि दुराचाराचा अंत झाला. इंद्राची अशी स्तुती ऐकून देवही गौतमाची स्तुती करू लागले. गौतमा, खरोखर तुझी ख्याती अलौकिक आहे आणि एका अपराध्याचा तू उद्धार केला आहेस. त्यावेळेपासून इंद्रपणाची खूण म्हणून मयुराला स्त्रीपासून मरण नाही. मयूर जेव्हा आनंदाने नृत्य करतो तेव्हा त्याचं वीर्य नेत्राद्वारे स्त्रवते आणि ते झलून मयुरीच्या उदरामध्ये गर्भ तयार होतो, अशी कथा आहे. मोराच्या नेत्राद्वारे वीर्य स्त्रवतं आणि त्यातून मयुरेच्या उदरामध्ये गर्भ तयार होतो. इथं इंद्राला पुरुषत्व नव्हते म्हणून हत्तीचं वृषण दिलं. फक्त रतिकाळी हत्तीला वृषण येते, एरवी ते गंडस्थलामध्ये असते. हत्तीला शक्राचे बळ आहे आणि त्यामुळं त्याचं महिमान वाढलं आहे. गजेंद्राला राज्यप्राप्ती आहे आणि त्यामुळं त्याला गजांत लक्ष्मी असं म्हणतात. सर्व लोक नमस्कार करतात. ऋषींच्या वाक्यानं इंद्राला उपरती झाली म्हणून त्याला ऐरावतावरून जय जयकार करत स्वर्गामध्ये नेलं. ही कथा ऋषींनी म्हणजे इंद्र आणि अहिल्याची कथा ऋषींनी सांगितलेली आहे असं नाथ म्हणतात. आणि विश्वामित्र आता अहिल्याचे पाषाणपण घालून तिचा उद्धार कर असं सांगतात. सद्गुरूंचं वचन ऐकून रघुनंदन उठले आणि ऋषीवर्यांचा हात धरून आश्रमामध्ये गेले. आश्रमामध्ये हिंडताना अचानक पाय लागला म्हणून नमस्कार केला, तो अहिल्योद्धारण झाले. अहिल्याने श्रीरामांचे चरण मस्तकी धरले आणि अश्रूंचा अभिषेक केला. अश्रूंनी त्यांचे पाय धुतले गेले. श्रीरामांची स्तुती केली, जय जयकार केला. श्रीरामा, तुझ्या पदमुद्रेमुळे शिळेचा उद्धार झाला. तुझे चरण जगाचा उद्धार करणारे आहेत. तुझ्या पदस्पर्शानं कर्माकर्माची बोळवण झाली. संपूर्ण प्रपंच परमार्थ होतो. स्थूल सूक्ष्म सर्व परब्रह्मरूप होऊन जातं. देही हा विधेही होतो. संदेहाचे निसंदेहामध्ये रूपांतर होते आणि जीव शिवरूप होऊन जातो. तुझ्या चरणाची स्तुती वर्णन करताना श्रुतीनं सुद्धा मौन पडले आहे.
चारी मुक्ती चरणाशी शरण आल्या. जिथं रामकथा सांगितली जाते तिथं तीर्थही श्रीरामांचे चरणतीर्थ घेण्यास येतात आणि देवांनाही आनंद होतो. जो आवडीनं गीत रामायण गाईल त्याला श्रीराम सुखी करेल. वक्त्याची जन्ममरणातून मुक्ती होईल. श्रोते ब्रह्मरूप होऊन जातील. अशी ही रामकथा सर्वांना पावन करणारी आहे. जो नित्य रामनाम घेईल, रामनाम स्मरेल, त्याची सर्व पातके भस्म होऊन जातील आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारी पुरुषार्थ सुगम होतील. सर्वांचं समूळ मीतूपण विरून कर्मबंधन, भवबंधनाची बाधा होणार नाही. रामस्मरणाने दृश्य, द्रष्टा, दर्शन, ध्येय, ध्याता, ध्यान आणि ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान या त्रिपुटींचं भान राहणार नाही. श्रीरामनामाच्या गजरानं जशी गाय वत्सासाठी हंबरते तसे ब्रह्म स्वानंदाने हंबरते. नाममहिमान सांगितलं आहे. श्रीराम हे नाव अक्षरामध्ये म्हणजे नाश आणि अविनाशाच्या पलीकडचे आहे. श्रीराम हे नाव शिवशंकर देखील घेतात. नाम घेतल्याने मुक्ती मिळते हे पुराणात लिहिलेले आहे. पण ती माझी प्रतीती, मला प्रत्यक्ष अनुभव आला आहे असे नाथ म्हणतात. रामनाम पापपुण्याच्या पलीकडचं असून नामानं निर्विकल्प समाधी प्राप्त होते. नाम म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म असून त्याचा कधीही अनध्याय करू नये. <clears throat> नामाला कसले कर्माचे बंधन नसून अनेक महापापी, दुराचारी की ज्यांना केलेल्या कर्माचा पश्चाताप झालेला आहे आणि ज्याचा जिव्हेवर सतत रामनाम आहे तो भगवत कृपेमुळे संसारामध्ये साधू होऊन जातो. अहिल्याची स्तुती. अहिल्या म्हणजे श्रीराम निजकृपाळी आहे. त्याच्या कृपेमुळे माझे अकल्प पाप गेले. तिच्या तपामुळे पापाचे निष्पापामध्ये रूपांतर झाले. इंद्रानं व्यभिचार केला नसता आणि ऋषींनी शाप आणि उशाप दिला नसता तर मला श्रीरामाचे चरण दिसले नसते. त्यामुळे गौतमाचा शाप मला अमृतरूप झालेला आहे. श्रीरामचरणांच्यामुळं मी शुद्ध आणि पावन झाले अशी स्तुती केली. ते गौतमांना अंतर्ज्ञानानं कळलं आणि तेही तिथं आले. त्यांनीही श्रीरामांचे पूजन केले. अहिल्या श्रीराम निष्काम झाले होते. गौतमांनी कामक्रोध जाण्यासाठी म्हणून तपस्या केली होती. अशा तऱ्हेनं अहिल्या आणि गौतम यांची स्थिती एकच होऊन रामरूप झाली होती. प्रपंच आणि परमार्थामध्ये एकच बुद्धी होती. अशा तऱ्हेनं श्रीरामांनी गौतम आणि अहिल्याला सुखी केलं. त्यामुळं सर्व ऋषी सुखी झाले.
सुरवरांनाही आनंद झाला आणि श्रीरामांचा जय जयकार करून सुमनांचा वर्षाव केला. विषयासक्तीचे भेद निर्माण होतो व एकात्मता सर्वांना तारते हे ऐकून श्रोत्यांनाही आनंद झाला. अशा अनेक रम्यकथा रामायणामध्ये आहेत असे सांगून नाथ बालकांडातील अहिल्योद्धारण नावाचा 14वा अध्याय इथं समाप्त करतात. अध्याय 15वा. अहिल्योद्धार झाल्यावर सर्व ऋषींच्या समवेत श्रीराम मिथिलेकडे जायला निघतात. राजा विदेही म्हणजे जनकाची विदेहपुरी म्हणजे रविचंद्राचे ते सुद्धा फिके पडेल. अनेक रत्नकळस झळकत होते. वनश्रींची शोभा प्रवेश करताना प्रसन्न करत होती. अनेक वृक्ष हिरवेगार, मधुर फळांचे, रसांचे, दाट छायेचे की त्या छायेमध्ये विश्रांती घेताच कामक्रोधाची शांती होत होती. त्रिविध ताप आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक शमत होते. क्षुधा, तृषा, तहान, भूक सुद्धा विसरत होते. विश्रांती घेताना सुख आणि परमानंद होत होता. असे फळांच्या गोडीमुळे अनेक प्रकारचे पक्षी, राजहंस, मयूर तिथं पिसारा फुलवून स्वानंदाने नृत्य करत होते. विदेहाचा विदेह हवनाला श्रीरामचरणाचा स्पर्श होताच उपनयनाची शोभा आली. नगरामध्ये सर्वजण स्वधर्मामध्ये चांगल्या प्रकारे राहत होते. जनकाचा द्वारपाळ सुद्धा शुकाचे समाधान करू शकतो. जनकाचं तर परमार्थामध्ये अगाध महिमा आहे. स्वयंवर आणि यज्ञ मंडपाबाहेर याचं रूपक आहे. विदेह नगरीच्या बाह्य प्रदेशामध्ये श्रीरामांना सीता स्वयंवराच्या उद्देशाने मांडलेला यज्ञवेदी दिसली. या यज्ञ बरेच दिवस चालला होता. त्या यज्ञामध्ये धैर्याचा स्तंभ, धर्माच्या तुळया, शांतीची कलाकुसर असलेल्या मंडपामध्ये यज्ञभूमी होती. त्यामध्ये धूर नसलेल्या आणि इंधनाविना अग्नीच्या ज्वाळा मोठ्या मोठ्या होत येत होत्या. त्यामुळं त्याचा मनावेग सुखावेल असा प्रकाश पडला होता. परमार्थामधील ओंकार आणि परमार्थाचा अर्थ जाणणारे ऋत्विज तिथं होते. अक्षरांचा अर्थ जाणणारे द्वारपाल होते. त्रिगुण निर्गुणाकडे वळले. सत्व, रज, तम हे निघून गेले. विवेकाचं परिस्तरण झालं. नैराश्य सर्वांचं निघून गेलं. इथं त्यानंतर यज्ञवाटिकेपाशी रात्री मुक्काम केला. राजा जनकाला विश्वामित्र ऋषींचा संभार घेऊन आले आहेत हे कळल्यावर त्याच्या स्वागतासाठी गेले. नमस्कार करून गोदान केलं. आज साधू दर्शन झाल्यानं माझे डोळे तृप्त झाले, अत्यंत आनंद झाला आणि माझा यज्ञ आता सुफळ होईल म्हणून विश्वामित्रांना आलिंगन दिलं. मी हा यज्ञ बहुत काळ करत आहे, पण सिद्धीला जात नव्हता. आज साधूंच्या चरणतीर्थानं मी पावन झालो आहे. त्यामुळं आपल्या कृपाप्रसादाने हा यज्ञ विशुद्धी म्हणजे काया वाचा मनानं सिद्ध पावेल. राम लक्ष्मणांना पाहिल्यावर हे अग्निसमान तेजस्वी बालक कोण? अग्नीची सुद्धा उपमा देता येणार नाही, कारण अग्निसन्निध जो जाईल त्याला अग्नीचं दाहकत्व जाणवतं, पण त्यांच्याजवळ गेल्यानं सर्वजण निवतात, शांत वाटते. त्यांना पाहताच मनाला आल्हाद वाटतो. त्यांच्या दर्शनानं डोळ्याला दुसरे काही पाहावेसे वाटतच नाही. त्यांच्या स्वरूपावर मन जडतं आणि देहभान विसरतं. असे हे अतिसुंदर सुकुमार कुणाचे कोण आणि आपल्याबरोबर कसे आले आहेत, असे राजा जनक विश्वामित्रांना विचारतात. तेव्हा विश्वामित्र हा राजा दशरथांचे हे पुत्र असून त्यांचं चरित्र अतिशय पवित्र आहे, ते मी तुला सांगतो. माझा यज्ञ सिद्धीला जात नव्हता, राक्षसांचा उपद्रव होत होता, म्हणून मी शिवाची उपासना केली. तेव्हा त्यांनी श्रीराम हे साक्षात पूर्ण परब्रह्म असून ते दशरथाचा पुत्र म्हणून जन्माला आले आहेत, त्यांच्या योगानं तुझा यज्ञ सिद्धीला पावेल असे सांगितले. आणि विश्वामित्रांनी दशरथाला विनंती करून श्रीराम आणि लक्ष्मणाला यज्ञ सिद्धार्थ मागून आणलं. त्यांनी ताटिका, सुबाहू, मारीच अशा अनेक राक्षसांना मारून अहिल्याचा उद्धार केला आहे आणि तोही शिवधनुष्य पाहण्यास आमच्याबरोबर आला आहे. हे ऐकून राजा जनकाला अतिशय आनंद झाला आणि सीतेसाठी अगदी अनुरूप आहे आणि सर्व धर्म धनुर्धरांमध्ये हा महावीर आहे आणि त्याचा दराराही मोठा आहे असं वाटलं. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा भाग उद्या बघूया.